नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही आपले आपण आपण सध्या रिंग रोडविषयीच चर्चा करत आहोत आणि तुमच्या आग्रहानंतर आपण आलेलो आहे दुसऱ्या नवीन पॅकेजसाठी आलेलो आहे. ई थ्रीला आलेलो आपण. ई थ्रीचं पॅकेज आहे. ई थ्रीचं लोकेशन हे तुम्हाला मी सांगतो. हे आळंदीजवळ आहे. स्टार्ट होतं वाघोलीच्या वाघोली नगर रोड, वाघोलीपासून चालू होतं ते चाकण चाकण रोडच्या अलीकडंच ई थ्रीचं पॅकेज संपतं. आता हा आळंदी मरकळ रोड आहे, असा मरकळ रोडपर्यंत येतो हा असा फिरत, तिथून आळंदीच्या मागची बॅक साईड आहे ही. मित्रांनो, काम खूप फास्ट चालू आहे. तुम्ही आता काही ठिकाणी ज्या ठिकाणी ॲक्सेस नाही, आता पाऊस असल्यामुळं थोडंसं काम म्हणजे काही ठिकाणी फास्ट चालू आहे, काही ठिकाणी स्लो चालू आहे. पण जिथं ॲक्सेस आहे तिथं ते काम चालू केलेलं आहे त्यांनी. आता हे समोर काम चालूच आहे, हे बघू शकता तुम्ही. या आळंदीच्या मागच्या साईडलाच काम चालू आहे आणि खूप फास्ट काम चालू आहे. तुम्ही वर्किंग बघू शकता, किती जी सी पी आहेत, फोकलँड आहेत. खाली त्यांचा बेस कॅम्प पण उभा राहतो इथं. म्हणजे काम एकदम फास्ट असं चालू होईल, ह्या पद्धतीने काम चालू होणार आहे. मित्रांनो, हा जर रोड झाला तर तुम्ही चाकणला एकदम म्हणजे वाघोली नगर रोड, नाशिक रोड एकदम असं फास्टमध्ये जाऊ शकता. समोर एक हे बघा, हे सगळं काम एकदम तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, काम खूप फास्ट चालू आहे. आणि हा रोड झाल्यानंतर सगळे नाशिक नाशिक रोड नाशिक रोड आहे, नगर रोड आहे, तळेगाव रोड आहे. तर ह्याविषयी हा सगळा रस्ता एकदम फ्रीमध्ये, ट्रॅफिक होणार नाही, काय नाही. मित्रांनो, पुढचे पण आपण पॅकेज तुम्हाला मी सगळे व्हिडिओ दाखवणार आहे आणि आपण एक स्पेशल असा व्हिडिओ बनव बनवणार आहे की रिंग रोड किती किलोमीटर आहे आणि कसा जाणार आहे, कसा होतोय, हे पण आपण एक व्हिडिओ नंतर ह्याच्यानंतर आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ पहा मित्रांनो, किती फास्ट काम चालू आहे बघा प पुणे रिंग रोडचं. लोकेशन तर तुम्हाला पहिलं मी सांगितलेलं आहे, आळंदीत आळंदीपाशीच काम चालू आहे आता सध्या तरी. ई थ्री पॅकेज आहे मित्रांनो. ह्या पॅकेजबद्दल तुम्हाला थोडं सांगायचं म्हणलं, ईस्ट आणि वेस्ट असे पॅकेज आहेत. तर ईस्टमध्ये म्हणजे पूर्व पश्चिम यातमध्ये पाच पॅकेज आणि वेस्टमध्ये पाच असे पॅकेज आहेत सगळीकडे. पण याबद्दल आपण डिटेल एक व्हिडिओ करणार आहोत, त्यामुळं पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की आठवणीत बघा मित्रांनो. आणि मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, पूर्ण डिटेल आपण फार मेहनत घेत आहोत ह्या व्हिडिओवरती.
कारण सगळ्यांपर्यंत ही माहिती जावी किंवा पुण्याचं Ringroad तयार होतोय हे सगळ्यांपर्यंत माहिती माहिती पो पोचली पाहिजे. तर मित्रांनो, शेअर पण करा व्हिडिओ हा, कारण काही लोक म्हणतात की काम चालू नाही, काम चालू नाही, पण हे डिटेल आपण तुम्हाला दाखवतोय मी. काम बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत, ज्या ठिकाणी फक्त ॲक्सेस नाही आहे त्या ठिकाणीच काम चालू नाही, तर बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, अशीच तुमची साथ राहू द्या शेवटपर्यंत. Thank you.